Sindhudurg जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि यामुळे ऐन दिवाळीमध्ये पावसाच्या आगमनाने जे आहे विरजण पडलेलं पाहायला मिळतं. उत्साहामध्ये उत्साह मोठा आहे अं, दिवाळीचा, मात्र sindhudurg जिल्ह्यात जो पाऊस आहे, आज लक्ष्मीपूजनाचे दिवस आहे आणि अशा पद्धतीने पाऊस आहे हा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे बाजारपेठेवर त्याचे परिणाम जे आहेत होताना पाहायला मिळत आहेत. मोठा उत्साह होता दिवाळीचा, पण कालपासनं ऐन दिवाळी सुरू झाली आणि हा पाऊस बरसतोय. आपल्यासोबत काही अं, या ठिकाणी अं, दिवाळी साजरी करण्यासाठी लोक आलेले आहेत. अं, काय सांगाल, पाऊस पडतोय, काय काय परिणाम झालाय, कसा उस- निरुत्साह निर्माण होतोय?
हम्म. पाऊस आहे, आता दुपारपासून पाऊस पडतोय आणि आता परत अचानक आता पाऊस आलाय, तर सगळं म्हणजे दिवाळी मेन आहे आणि मुलांचं अं, ते फुलभाज्या वगैरे काय भेटू शकत नाही, काय नाही आणि अं, काय
लक्ष्मीपूजन आहे आणि अशा वेळी पावसाने सुरुवात झाली. अं, तुम्ही पण अं, उत्सवासाठी बाजारात जाण्यासाठी बाहेर पडलेला होता, काय अं, त्रास होतो या पावसाचा?
पावसाचा त्रास म्हणजे बाजार आपण बाजारात जाऊ शकत नाही आणि काय खरेदी करू शकत नाही आणि पावसामुळे सगळी हे झालेलं आहे, विस्कळीत झालेलं आहे. एकदम.
अजून काही अं, व्यापारी आहेत. अं, दुकान तर तुमचं सजलेलं आहे आणि अशा वेळी लोक नाही आहेत, पाऊस सुरू झालाय, अं, काय सांगाल?
काय पावसाने सगळं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि अं, कसं झालंय आता, अं, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हा पाऊस असा पडतोय, त्यामुळे पूर्ण एकदम अं, वातावरणात म्हणजे सैरभैर झालेलं झालेलं आहे एकदम.
आपण बघतो की बच्चे कंपनी हे फटाके लावण्याचा प्रयत्न करतात, मात्र पाऊस पडत असल्यामुळे अं, अंगणातून घराच्या आतमध्ये फटाका लावण्याची पाळी जी आहे या बच्चे कंपनी आलेली पाहायला मिळते. पाऊस जो आहे सावंतवाडीमध्ये ही सगळी दृश्य मी न्यूज एटीन लोकमतच्या दर्शनासाठी दाखवू इच्छितो. आज अं, दुपारनंतर पावसाने सुरुवात केली, त्यामुळे लक्ष्मी पूजनावर याचा प्रचंड परिणाम झालेला पाहायला मिळतो आणि अं, विशेषतः अं, उत्साह जो आहे हा उत्साह निरुत्साहामध्ये अं, उमटलेला पाहायला होतो. कॅमेरामॅन वेदांतचा भरत केसरकर, न्यूज एटीन लोकमत, sindhudurg, Sawantwadi.